इंडियन ऑइलडेपो गायगाव या ठिकाणी 6/4/2025 रोजी संध्याकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणातला आग लागली. त्या आगीचा लोट हे बाहेरपर्यंत येत होते, पण मात्र तेथील स्थानिक असलेल्या लोकांनी सहकार्य करून त्या ठिकाणचा जाऊन ते बुजवण्याचे काम केले. या ठिकाणी फायर ब्रिगेडची सुद्धा व्यवस्था आतमध्ये नसल्याचे दिसून आले. तसेच या ठिकाणी कर्मचाऱ्यांचीसुद्धा कमतरता खूप मोठ्या प्रमाणात दिसून आले. यामध्ये कुठेतरी तेथील स्थानिक मॅनेजरचा लापरवाही करण्याचा विषय दिसून येतो. कुठेतरी गायगावकरांच्या जीवाशी खेळण्याचे काम इंडियन ऑइलडेपो करत आहे का, असे दिसून येत आहे. शासनाने याकडे दुर्लक्ष न करता सदर कर्मचारी असतील किंवा त्या ठिकाणी असलेले जे मॅनेजर आहे यांच्यावरती कारवाई करण्याची मागणीसुद्धा होत आहे.